आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. सगेसोयरे अधिसूचना अंतिम करण्याच्या हालचाली. मुख्यमंत्र्याच्या प्रशासनाला सूचना. 8 पैकी 6 लाख हरकती सूचनांवर कार्यवाही पूर्ण. मराठा SEBC प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे. ज्यांच्याकडे जुने SEBC प्रमाणपत्र आहे त्यांच्याकरिता कागदपत्रे: जुने SEBC प्रमाणपत्र झेरॉक्स, तहसीलदार यांचे 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र, तहसीलदार यांचे डोमेसियल प्रमाणपत्र, विद्यार्थी शाळेचा दाखला, विद्यार्थी आधार कार्ड, वडिलांचे आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स. ज्यांच्याकडे SEBC प्रमाणपत्र नाही त्यांच्याकरिता कागदपत्रे: विद्यार्थी शाळेचा निर्गम उतारा, विद्यार्थी आधार कार्ड, वडिलांचा शाळेचा निर्गम उतारा, वडिलांचे आधार कार्ड, 1967च्या आतील जातीचा पुरावा, तहसीलदार यांचे 3 वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र, तहसीलदार यांचे डोमेसिल प्रमाणपत्र व रेशन कार्ड झेरॉक्स.